तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी, मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांची कन्या आणि ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर विजया राजाध्यक्ष आणि डॉक्टर म. V. Rajadhyaksha यांची स्नुषा. राज्यशास्त्र या विषयात MA ला सुवर्ण पदक मिळवणाऱ्या सायली राजाध्यक्ष यांनी आपल्या करिअरच्या सुरुवातीच्या काळात आकाशवाणीत अनेक वर्ष निवेदक, वृत्तनिवेदक आणि अनुवादक, तर दूरदर्शनमध्ये वृत्त विभागात अनुवादक आणि संपादक म्हणून काम केलं. अन्न हेच पूर्ण ब्रह्म हा फूड ब्लॉग, साडी आणि बरच काही हा ब्लॉग लिहिला. पाककृती, गृहव्यवस्थापन, साडी या विषयींचे उत्तमोत्तम व्हिडिओज बनवले. डिजिटल दिवाळी या ऑनलाईन अंकाचं संपादन केलं. सायली राजाध्यक्ष सारीज हा साड्यांचा ब्रँड मार्केटमध्ये आणून साडी या भारतातल्या पारंपरिक पेहरावाला वेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर आणलं. या ब्रँडला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. थोड्या अवधीत सायली राजाध्यक्ष सारीजचं वेगळेपण कळलं. विले पार्ले इथे एक स्टुडिओ उभा राहिला. आपल्या साड्यांसाठी मॉडेलिंग करण्यापासून ते भारतातल्या विविध प्रांतात साडी खरेदी करण्यासाठी केलेली भटकंती या सगळ्यात सायली राजाध्यक्ष स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करतात. एक अभ्यासू, प्रसन्न, विचारी बिझनेस वुमन अशी सायली राजाध्यक्ष यांची प्रतिमा त्यांच्या व्यवसायालाच एक वलय देते. सायली राजाध्यक्ष यांचा व्यवसाय नव्या क्षितिजांना गवसणी घालो याच सदिच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर Arundhati Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे विविध क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचं ध्येय गाठणाऱ्या आणि विविध क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःला सिद्ध करताना वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जाणाऱ्या, यश मिळवणाऱ्या अनेक मैत्रिणींच्या उत्तुंग यशाचा प्रवास म्हणजे तिचे आकाश पेलताना. या कार्यक्रमात विविध व्यवसाय क्षेत्रात स्वतःचं नाव मिळवणाऱ्या अनेक मैत्रिणींशी आम्ही गप्पा मारत असतो. आज देखील अशीच एक मैत्रीण माझ्याबरोबर आहे. आजच्या धडपडीच्या आणि अत्यंत कष्टाच्या काळात स्वतःचं घर, व्यवसाय सांभाळताना जी घरात उत्तम स्वयंपाक करते, सगळ्यांना खुश ठेवते, आनंदी ठेवते आणि मुख्य म्हणजे फेसबुकवर तिच्या आकर्षक घराची मांडणी जेव्हा लाईव्ह फेसबुकवर आपण बघतो तेव्हा आपल्याला तिचं कौतुक वाटतं, हेवा वाटतो. कारण एकीकडे ती सुंदर घराची सजावट तिने केलेली असते, तर दुसरीकडे अत्यंत नाजूक मुलायम तिच्या आवाजासारख्या अगदी नाजूक घंट्यांच्या किणकिणाप्रमाणे असणाऱ्या तिच्या आवाजात ती आपल्याला पदार्थ कसा करायचा हे सांगत असते. ती पदार्थ इतका निगुतीने आणि इतका छान करते की तो करताना माझ्यासारख्या स्वयंपाकाचा कंटाळा येणाऱ्या बाईलासुद्धा स्वयंपाक करावासा वाटतो. अशी एक गोड मैत्रीण जी MA राज्यशास्त्रात गोल्ड मेडलिस्ट आहे. आकाशवाणीवर तिने वृत्तनिवेदक, निवेदक म्हणून काम केलं आहे, अनुवादक म्हणून काम केलं आहे. ती डिजिटल दिवाळी अंकांचं संपादन करते. म्हणजे थोडक्यात काय तर तिचा चौफेर वावर असतो आणि ह्याला कमी की काय म्हणून सायली राजाध्यक्ष सारीज हा तिचा ब्रँड आहे. आज स्टुडिओत माझ्याबरोबर गप्पा मारायला या ठिकाणी उपस्थित आहेत सायली राजाध्यक्ष.
नमस्कार
सायली, तुझं मनापासून आकाश पेलताना या आमच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
सायली, मला एक सांग, तू न्यायमूर्ती चपळगावकरांची कन्या, साहित्यिक मंगेश आणि विजया राजाध्यक्षांची सून, ही एवढी मोठी साहित्यिक पार्श्वभूमी तुझ्या बरोबर आहे.
हं. हो.
तू स्वतः उत्तम लेखिका आहेस, पत्रकार आहेस आणि ते करताना साड्यांचा व्यवसाय तुला का करावासा वाटला, त्याच्यात तुला कसं जावंसं वाटलं हे जाणून घ्यायचं आहेच. पण गेल्या 7-8 वर्षांपासून तू फूड ब्लॉगर म्हणून प्रसिद्ध झाली आहेस.
हं.
तू अनेक दिवाळी अंकांचं डिजिटल संपादन केलंय, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचंय.
2014मध्ये मी फूड ब्लॉग लिहायला सुरुवात केली. तर फूड ब्लॉग लिहिण्यामागे पहिलं कारण असं होतं, कारण म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की अचानक आपल्याला एखादी सणक येते. जसं मला स्वतःला स्वयंपाक करायला खूप आवडतं खाण्याबद्दल बोलायला खूप आवडतं. मला वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज जाणून घ्यायला खूप आवडतं. आणि ज्यावेळी मी हे लिहायला लागले तेव्हा मला ब्लॉगिंग म्हणजे काय हेही माहिती नव्हतं. मी जेव्हा लिहायला लागले, मी एक फेसबुक पेज सुरू केलं आणि त्याच्यावर मी मराठवाड्यातली आहे, तुला माहिती आहे, मी मराठवाड्यातली, मूळची बीडची, नंतर औरंगाबादची.
हो.
आणि मी सहज गंमत म्हणून बीड, औरंगाबाद या भागात केले जाणारे पदार्थ त्यांच्याबद्दल लिहायला लागले. त्याच्याबद्दल अगदी अगदी, कारण हो हो, हे पहिले पदार्थ, शेंगोळे, भुरका.
म्हणजे अगदी मीठ भुरका वगैरे, शेंगोळे. <laughs> हां.
मला असं त्याच्या मागे वाटलं की प्रत्येक खाण्याच्या पदार्थाभोवती आपल्या खूप आठवणी निगडीत असतात.
हां. अगदी खरंय.
म्हणजे एकतर ते आपले सवयीचे पदार्थ असतात, ते आपलं कम्फर्ट फूड असतं, ज्याला कम्फर्ट फूड म्हणतो आपण. म्हणजे आपण कुठूनही प्रवासाहून आलो की पहिल्यांदा आपल्याला वरण भात किंवा पिठलं भात खावंसं वाटतं. म्हणजे साधं वरण तूप लिंबू भात किंवा पिठलं भात असं खावंसं वाटतं.
साधं वरण तूप लिंबू भात. अगदी.
किंवा मला जेव्हा मी परदेशातनं येते तेव्हा मला भुरका खावा असा वाटतो, कारण इतकं साधं जेवलेलो असतो आपण, इतकं सौम्य चवींचं जेवलेलं असतो आणि आपली जीभ चटावलेली असते ते तिखट पदार्थांना, त्यामुळे मला भुरका खावासा वाटतो, त्यावेळेला ठेचा खावासा वाटतो.
हं. हं, हं. हं.
तर ह्याच्यातनं मी ते लिहायला लागले एक एक रोज पदार्थ. मग लोक सुचवत गेले की तुम्ही याचे फोटो का नाही काढत.
हं. हां.
आणि पदार्थ लिहिताना, रेसिपी लिहिताना त्याच्या भोवती मी जसं म्हटलं तशा आपल्या आठवणी असतात. हे मी आजीकडनं शिकले, हे मी आईकडनं शिकले, हे मी कुठल्या तरी काकूकडनं शिकले, किंवा मी माझ्या एका मैत्रिणीची आई असं करायची म्हणून मी असं करायला लागले.
हं. हं. मला वाटतं आणि तो पदार्थ करतानाही आपल्याला ती ती व्यक्ती आठवते ना?
आठवते, प्रश्नच नाही.
अगदीच.
आणि ती चव पण आपल्या जिभेवर अगदी घट्ट असते. ती आपल्याला ती जीभ आपली जीभ ती चव अशी घट्ट धरून असते.
हं. अगदी.
त्यामुळे त्या चवीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करतोच कुठलाही पदार्थ करताना.
हं, हं, हं.
तर असं लिहायला लागले आणि त्यातून फूड ब्लॉगिंगची सुरुवात झाली.
हं, हं.
फूड ब्लॉगिंग नंतर हळूहळू जेव्हा मी मला स्वतःला कपड्यांचे पोत, रंग, इंटिरियर ह्याचं फार आकर्षण आहे. म्हणजे घरातल्या रचना त्यातल्या त्यात काय बदलता येतील.
हं, हं.
तर मुंबईत तर घरं लहान असतात, म्हणजे तुम्ही जेव्हा घरात काही बदलायचं म्हणाला तर लहान लहान जागी पण इथली खुर्ची तिकडे ठेवली, तिकडचं टेबल इकडे ठेवलं, छोटं छोटं फुलं ठेवली इकडे, कुठे खिडकीचे पडदे बदलले, अशा गोष्टी आपण करतो.
हं, हं. थोडा बदल आणि छान वाटतो. हां. बरोबर.
त्यातून मी साडी आणि बरंच काही हा दुसरा ब्लॉग लिहायला लागले 2016पासनं.
हं, हं.
आणि दरम्यान 2014मध्ये मला असं वाटलं की आपण एक दिवाळी अंक डिजिटल का करून बघू नये.
हं.
तोपर्यंत माहिती आहे महाराष्ट्राला दिवाळी अंकाची खूप मोठी परंपरा आहे. दिवाळी अंक अजूनही भरपूर लोक वाचले जातात.
हं.
आपण दिवाळीत फराळाबरोबर आपण दिवाळी अंकांची वाट बघत असतो.
हं.
तर मला असं वाटलं तेव्हा की आपण एखादा दिवाळी अंक का करून बघू नये.
हं.
आणि मग मी ऑनलाईनवर दिवाळी अंक 2-3 4 वर्ष काढले.
हं.
आणि त्याच्यात मग जे मित्र होते परदेशात राहणारे, भारतात राहणारे, ज्यांचा ऑनलाईन वावर खूप होता, त्या लोकांनी, मित्रांनी खूप मदत केली.
हं. हं, हं.
याला आर्थिक काहीच गणितं नसतात, त्यामुळे मदत केली आणि ते अंक काढले.
हं. अगदी.
तर ह्याच्यातनं ऑनलाईन प्रेझेन्स ज्याला म्हणतो आपण तो वाढत जातो, तुम्ही जितक्या गोष्टी ऑनलाईन करता त्यातून. तर अशा प्रकारे ब्लॉगिंग आणि दिवाळी अंक याची सुरुवात झाली.
तू जे काही करतेस साड्यांच्या व्यवसायाच्या बाबतीत, त्यामागे तुझा खूप अभ्यास आम्हाला जाणवतो, कारण तुझ्याकडे विविध प्रांतातल्या विविध भागातल्या साड्या असतात, पण त्या नुसत्या नसतात, तर तू त्याच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत खूप सजग असते, जागरूक असते. हे सगळं करताना तू त्याला एक वेगळं स्वरूप दिलं, वेगळं एक आयाम दिला, ग्लॅमर दिलं त्या व्यवसायाला, त्याविषयी सांग.
मला स्वतःला असं वाटतं की साडी हा भारतातला सर्वोत्कृष्ट पेहराव आहे. अतिशय डौलदार, अतिशय एलिगंट आणि तो फॉर्मल, इन्फॉर्मल अशा दोन्ही आणि औपचारिक किंवा अनौपचारिक अशा दोन्ही प्रसंगांना वापरता येतो, नेसता येतो, साडी नेसता येते अशा प्रसंगांना. मला स्वतःला खूप लहानपणापासून साड्या आवडतात. मी खूप लहानपणापासून साड्या नेसायला लागले. म्हणजे अगदी 8वी 9वीपासून मला साडी नेसायला आवडली आणि मी आईच्या तेव्हा साड्या नेसायचे खूप. हळूहळू असं झालं की साड्या मी स्वतःसाठी जमवत गेलेच. लग्न झाल्यानंतर मुंबईत सुदैवाने खूप प्रकारची प्रदर्शनं भरतात जी हँडलूम साड्यांची असतात.
अगदी. हं.
मला हातमागावर विणलेल्या साड्यांचं प्रचंड आकर्षण होतं आहे आणि त्याच्याबरोबर नैसर्गिक पोत ज्याला आपण म्हणतो, म्हणजे कॉटन असेल जे कापसापासनं बनतं, लिनन असेल जे आपण आळशी किंवा जवसाच्या फायबरपासनं बनतं, झाडाच्या लिनन, आणि सिल्क आपल्याला माहिती रेशमी किड्यांपासनं, तुतीच्या झाडापासनं सिल्क बनतं रेशमी किड्यांपासनं.
हं. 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 ओह! अच्छा. हो, हो. हं.
तर हे जे नैसर्गिक पोतांचे धागे आहेत त्याबद्दल मला खूप आकर्षण आहे.
हं.
आता आपण म्हणतो की पर्यावरण स्नेही अशा ज्या गोष्टी आहेत त्या, पण मला खूप आधीपासून मला या तीन पोतांचं फार आकर्षण होतं, त्यामुळे मी स्वतःचे जे कपडे आहेत ते या तीन पोतांचेच मी वापरते.
हो, हो. पण मग तू अभ्यास कसा केला त्याचा?
मी ॲक्च्युली पहिल्यांदा जेव्हा मी हा व्यवसाय सुरू केला, व्यवसाय सुरू करण्याचं असं काही मनात नव्हतं माझ्या.
हं, हं.
मी एक हाऊस म्हणून एक प्रदर्शन केलं घरी आणि त्यापूर्वी मी ब्लॉग लिहित होते, तर ब्लॉगवरून मी थोडी जाहिरात केली त्याची आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला.
हं, हं.
घरी केलेलं ते प्रदर्शन छान झालं, यशस्वी झालं.
हं. हं.
तर मी असं ठरवलं की आपण प्रदर्शनच करूया असं ठरवलं.
आणि त्याच्यात सगळ्या प्रांतातल्या साड्या?
सुरुवातीला मी फक्त कॉटन साड्या खूप आणल्या होत्या, ज्या रोज वापरता येतील अशा.
ओके. बरं, बरं.
आणि मग हळूहळू असं झालं की मग बाहेरगावचे लोक विचारायला लागले की आम्हाला कशा मिळतील साड्या, मग कुरिअरला सुरुवात झाली.
हं. हं, हं.
असं करून तो व्यवसाय वाढत गेला आणि मग नंतर मला असं जाणवलं की ह्याच्यात पोटेन्शियल आहे आणि हा व्यवसाय आपण गांभीर्यानं घेतला पाहिजे.
हं. हं. हं.
आकाश पेलताना.
नाही.
पण म्हणजे तू सगळ्या भागातल्या, सगळ्या प्रांतातल्या ज्या साड्या आणतेस, त्या सगळ्यांचा तू बारकाईने आधी अभ्यास केला आणि म्हणून तर तू त्याला व्यवसायाचं स्वरूप देऊ शकलीस.
हो, म्हणजे जेव्हा व्यवसाय सुरू केला, जेव्हा आता क्युरेशनबद्दल मी थोडंसं सांगीन इथे.
हां.
साड्यांचं क्युरेशन म्हणजे काय?
हं.
अनेक लोकांना असं वाटतं की अनेक प्रदर्शनांमध्ये आपण साड्या विकत घेतो, विणकरांची प्रदर्शनं असतात ती गोष्ट वेगळी, पण अनेकदा जी ग्रुप प्रदर्शनं असतात किंवा जी समूहात केलेली प्रदर्शनं असतात की छोटे छोटे तुम्ही दोन टेबलांचे स्टॉल्स घेता आणि तिथे तुम्ही विकता तुम्हाला जे उत्पादन विकायचं आहे ते.
हं. हो, हो. हं. हं. हं.
तेव्हा ते उत्पादन विकताना अनेक लोक एकीकडनं गोष्टी आणणं आणि ते विकणं असं करतात.
हं.
क्युरेशनमध्ये हे असतंच की तुम्ही एकीकडनं गोष्ट आणता आणि विकता, पण त्याला तुम्ही काय व्हॅल्यू ॲडिशन करता हे महत्त्वाचं असतं.
हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या दुकानात जाता आणि तुम्हाला लग्नासाठी समजा पैठणी विकत घ्यायची एक, तर तुम्ही एखाद्या दुकानात गेल्यावर तुम्हाला तुमच्या आवडीची पैठणी निवडायला तुम्हाला निदान 500 पैठण्या बघायला लागतील.
हं. हं. बरोबर.
पण जेव्हा तुम्ही क्युरेशन केलेल्या एका दुकानात जाता तेव्हा तुम्हाला निवडक उत्तम रंगसंगतीच्या, उत्तम डिझाईनच्या, जो क्युरेटर आहे त्याच्या दृष्टीने त्याला जे छान वाटतं अशा प्रकारच्या कदाचित तुम्हाला 20च साड्या बघायला लागतील, पण त्यातून तुम्हाला तुमची आवडीची साडी मिळेल.
हं. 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 हं.
शिवाय व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे काय, तर तुम्ही साड्यांना काही वेगळे ब्लाउजेस देताय का, तुम्ही त्याच्याबरोबर काही वेगळे त्याला गोंडे लावताय का, तुम्ही त्याच्यावर काही भरतकाम करून घेताय का, तुम्ही त्याला कुठल्या वेगळ्या बॉर्डर्स लावताय का, तुम्ही त्या पदराला काही वेगळं करून घेताय का, त्याच्यावर हातमागाचं काही काम करू, सॉरी हँड एम्ब्रॉयडरी करून घेताय का, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी व्हॅल्यू ॲडिशनमध्ये येतात.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं. हं. आता पार्ल्यामध्ये तुझा डिझायनर स्टुडिओ आहे साड्यांचा.
हं, हं,
तर अचानक सुरू झालेला, आवडीतनं हौशेतनं सुरू झालेला हा व्यवसाय एकदम तर काही पुढे गेला नाही.
हं, हं.
त्याचा प्रवास टप्प्याटप्प्यांचा आहे. तर ह्या टप्प्यांबद्दल आम्हाला सांग.
टप्प्यांबद्दल सांगायचं झालं तर पहिल्यांदा मी सुरू केलं तेव्हा मी घरातनं करत होते, कारण मी जसं म्हटलं तेव्हा गांभीर्य मला ह्याचं नव्हतं इतकं करायचं.
हो. हं.
पण मुंबईतली घरं लहान आणि घरातले कितीही समजूतदार असले तरी शेवटी घरात इतकं सामान व्हायला लागलं त्याचं की माझ्या एका मैत्रिणीने पार्ल्यात तिची जागा मला देऊ केली.
हं. हं.
स्वतःहून ती म्हणाली की मी जेव्हा बघत होते की मला स्टॉक ठेवायला जागा मिळते का, तोपर्यंतही माझ्या मनात आपण काही व्यवसाय करू, स्टोअर उघडू असं काही नव्हतं.
हं.
मला असं वाटलं की तेव्हा आपण स्टॉक ठेवायला जागा घेऊया, प्रदर्शनांसाठी ज्या साड्या आणतो त्याला जे व्हॅल्यू ॲडिशन करतो त्यासाठी.
हं. हं.
त्या मैत्रिणीने ती जागा देऊ केली, त्या जागेत आम्ही होतो काही दिवस.
हं.
त्यानंतर ती जागा कमी पडायला लागली, कारण मध्यंतरी लॉकडाऊन आलं, कोविड आला, लॉकडाऊन आलं.
हो. हो.
मग लॉकडाऊनच्या काळात लोकांशी संपर्क साधण्याचा सगळ्यात चांगला मार्ग होता तो म्हणजे व्हिडिओ करणं, सोशल मीडियावरनं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणं.
हं. बरोबर.
तेव्हा लोकांकडे पैसे होते कारण इतर खर्च नव्हते, लोकांकडे वेळ होता कारण घराच्या बाहेर पडायचं नव्हतं, बघितलं जात होतं भरपूर.
हं. बघितलं जात होतं आणि खूप. हं.
या काळात आमचा व्यवसाय खूप छान वाढीला लागला.
म्हणजे लॉकडाऊनचा फायदा झाला.
लॉकडाऊनचा फायदा झाला कारण ओव्हरहेड्स तसे काही नव्हते, कारण फक्त त्या जागेचं भाडं सोडलं तर बाकी ओव्हरहेड्स काही नव्हते.
हां. हं.
तेव्हा माझ्याकडे स्टाफही नव्हता. मी, माझे ड्रायव्हर होते ते एक मदतीला आणि एक मुलगी, असे आम्ही तिघंजण आम्ही ते करत होतो.
हं.
त्या काळात परदेशातनंही ऑर्डर्स यायला लागल्या आणि त्या काळात व्यवसाय थोडा वाढीला लागला.
हं. पण सगळंच बंद होतं.
हो.
तर मग जेव्हा लोकं ते बघून ऑर्डर देत होते, तेव्हा साड्या कुरिअरनीच पाठवाव्या लागत असतील.
हो.
मग तेव्हा तू कसं करायचीस?
पहिले 3 महिने सगळं बंद होतं. म्हणजे मार्चमध्ये लॉकडाऊन झाल्यानंतर ऑलमोस्ट जूनपर्यंत सगळं बंद होतं.
हां. हो. बरोबर.
पण जूननंतर हळूहळू कुरिअर सुरू झाली.
हं.
कुरिअर्स जेव्हा सुरू झाली तेव्हा ती कुरिअर्स खूप महाग होती, कारण कुरिअर त्या काळात कुरिअर पाठवणं हे महाग होतं.
हं. हं.
जी गोष्ट आत्ता आपण 100 रुपयात करू त्याच्यासाठी तेव्हा 500 रुपये लागत होते. पण तरीही लोक तयार होते.
हं.
मी जसं म्हटलं तसं की त्या काळात लोक तयार होते हे शिपिंग द्यायला आणि या प्रकारे बिझनेस सुरू म्हणजे त्या काळात वाढला तो.
हं.
नंतर असं झालं की जागा आम्हाला कमी पडायला लागली, म्हणून मग आम्ही पार्ल्यातच आणखीन एका निवासी संकुलात जागा घेतली.
हं. हं.
पण तिथे थोड्याशा अडचणी आल्या, कारण लोकांना निवासी संकुलात व्यावसायिक कुठल्या गोष्टी नको असतात.
व्यावसायिक नको असतात.
त्यांच्या दृष्टीने ते बरोबरही होतं.
हां.
पण असं झालं की घरमालकांनी कमर्शियल नाही करतायत, पण आम्ही त्या काळात कमर्शियल असं फार करत नव्हतो, कारण लॉकडाऊनच होतं, तुम्हाला कुठेही जायला परवानगी लागत होती, मास्कशिवाय जाता येत नव्हतं, त्यामुळे मोस्टली कुरिअर्सवरच हा व्यवसाय चालला होता.
म्हणजे कमर्शियल नाही करता येत तिथे. हं. हां. हं, हं. हं. बरोबर.
ठीक आहे, पण त्यानंतर आम्ही मग असा विचार केला की आता आपल्याला ह्याच्यात कमर्शियल जागेत शिफ्ट व्हायला पाहिजे आणि मग तसं आम्ही पार्ल्यात व्यावसायिक आत्ता जिथे माझा स्टुडिओ आहे तिथे आम्ही शिफ्ट झालो.
हं. हं, हं.
ते.
हां. मला सांग, भारत खूप मोठं व्यासपीठ आहे साड्यांसाठी. तर परदेशातही तुझ्या साड्यांना इतकीच डिमांड आहे का? किंवा तिथे तुझे ग्राहक आहेत का?
परदेशात आमचे खूप ग्राहक आहेत.
अच्छा.
फक्त अमेरिकेत आमचे आत्ता नोंदणी आमच्याकडे जी आहे ती 2000 ग्राहकांची नोंदणी आहे, जे अमेरिकेत आहेत आणि इतर देशांमध्ये आहेत, म्हणजे आखाती देशांमध्ये खूप आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, परत नॉर्वे, स्वीडन अशा देशात पण तुरळक कस्टमर्स आहेत, ग्राहक आहेत.
हं. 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 हं.
आणि ते ग्राहक जेव्हा सुट्टीसाठी भारतात येतात तेव्हा ते आवर्जून आमच्या स्टोअरला मुंबईला येतातच येतात.
हं. हं.
त्यासाठी ते मुंबईच्या बाहेर जरी राहत असले तरी एक दिवस इथे मुक्काम करून आमच्या स्टोअरला भेट देऊन जातात.
हं.
त्यामुळे भारतातही आता बहुतेक सर्व राज्यांमध्ये आमच्या साड्या जातात.
बरं, तुझ्या आईलाही खाद्यपदार्थांची खूप आवड आहे.
हो.
हां? एका विशिष्ट वळणावर त्यांनी सुद्धा खाद्य व्यवसाय सुरू केला. तर आईपासून ही प्रेरणा तुला मिळाली का?
आईपासून प्रेरणा मिळाली असं मी म्हणणार नाही, पण माझ्या डोळ्यासमोर ते कुठेतरी होतंच. कारण आईने वयाच्या 40शीत हा व्यवसाय सुरू केला. आज आईचं औरंगाबादला पोळीभाजी केंद्र, जे मराठवाड्यातलं पहिलं पोळीभाजी केंद्र आहे, आई आणि तिची मैत्रीण ज्योती कंवर त्यांनी ते दोघींनी सुरू केलं आणि ते पहिलं पोळीभाजी केंद्र आणि ते उत्तम चालतं आजही.
हं. हो. हं, हं.
औरंगाबादमधलं सगळ्यात उत्तम चालणारं पोळीभाजी केंद्र आहे घरगुती.
आणि घरगुती पुन्हा. हां.
ते बघून मी काही करीन असं मला वाटलं नाही. माझे आई वडील आणि माझा नवरा कायम माझ्या मागे होते की तू काहीतरी केलं पाहिजेस, जे तू सातत्याने करत राहिलं पाहिजेस, जे कारण तोपर्यंत मी जे काम करत होते ते प्रासंगिक वृत्तनिवेदक किंवा प्रासंगिक निवेदक असं काम करत होते किंवा प्रासंगिक अनुवादक किंवा मी इतरही अनुवादाची कामं, पुस्तकांचे अनुवाद, हां, पुस्तकांचे अनुवाद आकाशवाणीला होते, दूरदर्शनला होते.
हं. हं. हं, हं. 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 त्याच्याकडे मी येणारच आहे की तू आकाशवाणीला पण तू होतीस ना? हां, हां.
तर प्रासंगिक करत होते. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तेव्हा काहीतरी तू करायला पाहिजे.
हं.
सासूबाईंचं पण म्हणणं होतं.
हं.
आणि अचानक हे सुरू झालं. <laughs>
<laughs>
आकाश पेलताना.
सायली, तू खूप एक सजग स्त्री आहेस, संवेदनशील आहेस, पण त्याचबरोबर तू खूप परखड आणि स्पष्ट व्यक्ती आहे. तुझ्या व्यक्तिमत्वाच्या ह्या पैलूबद्दल आम्हाला सांग.
<chuckles> परखड हो आहे. मला गुडी-गुडी वागायला आवडत नाही.
खोटं.
मला खोटं बोलायला आवडत नाही. मला खोटं वागायला आवडत नाही.
हं. हं.
आणि मुळात मला वाटतं आपल्या घरातनं आपल्यावर जे संस्कार झालेले असतात किंवा आपण आपल्या घरातनं जे बघितलेलं असतं आई-वडिलांच्या कडून किंवा माहेरी आपण आपल्या वाढत्या वयात जे आपल्यावर ठसे उमटलेले असतात सगळ्या लोकांचे, तर खोटं न बोलणं आणि आपलं जे काय मत असेल ते स्पष्ट सांगणं, परखडपणे सांगणं, मला वाटतं हा स्वभावाचा भाग आहे माझ्या.
अगदी खरं आहे. हं. हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे त्याच्यासाठी मुद्दाम दुसरं काही करावं लागतं असं नाही.
हं, हं. काही करावं लागलं नाही. हं. विजया राजाध्यक्ष या तुझ्या सासूबाई आहेत.
हो.
साहित्यिक एवढं मोठं वातावरण तुझ्या घरात आहे. तुमच्या दोघींमधला साहित्यिक संवाद साधारण कशा प्रकारचा असतो ग?
आता माझ्या सासूबाई खूप वयस्कर आहेत. त्या आता 91 वर्षांच्या होतील यावर्षी.
अरे वा.
पण माझ्या सासूबाई, माझ्या लग्नाला आता 30 वर्ष होतील.
हं, हं.
माझं लग्न झाल्यापासून माझ्या सासूबाईंचं आणि माझं खूप चांगली मैत्री झाली. याचं कारण असं की माझ्या घरात असे दोन हे होते, तट होते.
हं. हं.
माझे सासरे सासूबाई हे मराठी साहित्याशी खूप जवळून संबंध, ते स्वतः साहित्यिक, मंगेश विठ्ठल राजाध्यक्ष आणि विजया राजाध्यक्ष.
मंगेश राजाध्यक्ष. हं. हं.
पण त्याच्याबरोबर माझे सासरे इंग्रजीचे प्राध्यापक होते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये आणि अतिशय उत्तम इंग्रजी येणारे म्हणून त्यांचा नावलौकिक होता.
हं. हं, हं, हं.
तर हो, अतिशय उत्तम मराठी, स्वतःही मराठी त्यांनी लिहिलंय सगळं मराठीतच.
इंग्रजी आणि मराठीचा मेळ घरात. हं.
पण त्यामुळे माझा नवरा, माझ्या नणंदा ह्या जास्त इंग्लिशकडे झुकलेल्या, इंग्रजी माध्यमात शिकलेले आणि जास्त इंग्रजीचं वाचन असलेले.
हं, हं.
आणि माझ्या सासूबाई त्या इंग्रजी अर्थात वाचायच्या, वाचतात, पण मी आल्यावर त्यांना असं झालं की आपलं एक जवळचं, म्हणजे आम्ही दोघी वाचन आमचं एकसारखं, मराठी कथांबद्दल असलेलं जास्त प्रेम.
एकसारखं. म्हणजे तुला दडपण नाही आलं.
अजिबात नाही.
तुमची मैत्री ही साहित्यानेच जवळ आणलं तुम्हाला जास्त.
जवळ आणली. कथांबद्दल आम्ही एकत्र कथांबद्दल बोलायचो. नवीन पुस्तक आलेली वाचणं, त्याची देवाणघेवाण करणं.
हं, हं. हं.
आणि त्याच्याबरोबर दुसरा आमचा मैत्रीतला महत्त्वाचा आहे म्हणजे माझ्या सासूबाई फार सुंदर स्वयंपाक करायच्या आणि त्यांच्याकडनं मी खूप सारस्वती पदार्थ शिकले.
ओह! हं, हं, हं.
कारण मी माहेरची देशस्थ आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या खाद्य संस्कृतीवर हा थोडासा साखर चिमूटभरपेक्षा थोडा मराठवाडी पदार्थांचा जास्त, पीठ पेरून केलेल्या भाज्या, म्हणजे आपण पीठ लावून केलेल्या भाज्या ज्याला म्हणतो तशा.
थोडीशी साखर चिमूटभर. <chuckles> हां. अगदी, अगदी.
आणि सारस्वती लोकांमध्ये कडधान्यांचा जास्त वापर, ओल्या नारळाचा जास्त वापर, मासे मी खात नाही पण मी सगळं करते, मासे, मटण, चिकन हे सगळं मी त्यांच्याकडनं खूप शिकले आणि त्या अतिशय उत्तम स्वयंपाक करायच्या.
हां, हां. हं, हं. हं, हं.
त्यामुळे आमच्या मैत्रीमधला हा पण एक खूप घट्ट दुवा आहे.
व्यवसाय करताना एक ब्लॉगर म्हणून, एक गृहिणी म्हणून, एक उत्तम स्वयंपाक करणारी म्हणून, हे सगळं करताना तुझ्यातली ऊर्जा तू कशी टिकवतेस?
मला वाटतं मुळात हा एक स्वभावाचा भाग असतो. एखादी गोष्ट तुम्ही एका विशिष्ट प्रकाराने करायची तुम्हाला सवय असली किंवा थोडासा नीटनेटकेपणाची आवड असली किंवा थोडंसं ऑर्गनाइज्ड असलं तर त्याचा वापर तुम्हाला आयुष्यात सगळीकडे होतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे तुम्ही स्वयंपाकघरातही ती वापरू शकता, तुम्ही तुमच्या कामातही वापरू शकता, तुम्ही प्रवासातही ती वापरू शकता, तुम्ही तुमच्या नातेसंबंधांमध्ये पण ती वापरू शकता.
हं. बरोबर. हं.
तर माझे वडील हे असे आहेत, माझे बाबा जे आहेत ते, त्यांना असं सगळं खूप व्यवस्थित नीटनेटकं नियोजनबद्ध करायची सवय आहे. मला वाटतं हा गुण मी त्यांच्याकडनं घेतला आहे.
बरं एक सांग, साडी हा लाँग टर्म व्यवसाय असेल का? ह्यावर तू काही विचार केलाय का?
हो, साडी हा अगदी लाँग टर्म व्यवसाय असेल. कारण साडी आम्ही जे विकतो त्यात साडी आणि ब्लाऊज हेच आमचं मुख्य प्रॉडक्ट आहे, हे मुख्य उत्पादन आहे.
हं. हं.
पण ज्या प्रकारे साड्या विकल्या जातात, ज्या प्रकारे साड्यांची हौस बायकांना असते, ज्या प्रकारे बायकांना साड्या नेसायला आवडतात, मला वाटतं हा पोशाख आपल्याकडे कायम राहणार आहे.
हं. हं. राहणार आहे. मला जाता जाता एक प्रश्न असा विचारायचा आहे की हे सगळं इतकं आनंदाचं आणि छान सुरू असताना, दोन्हीकडे इतकी चांगली पार्श्वभूमी असताना, मधल्या काळात तुझ्या आयुष्यात एक वादळ आलं, खूप मोठं, कॅन्सरचं.
हं. हं. हं.
त्याच्याशी तू कसा सामना केलास आणि पुन्हा व्यवसायात नव्यानं झेप घेऊन उभी राहिलीस, त्याबद्दल आम्हाला सांग.
हं. 2017मध्ये मला ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला डिसेंबरमध्ये.
हं.
तोपर्यंत मी साड्यांचं फक्त प्रदर्शनं करत होते साड्यांची.
हं.
आणि त्याच्यानंतर ब्रेस्ट कॅन्सर सुदैवाने तो पहिल्या स्टेजचा होता, त्यामुळे मला किमोथेरपी नाही घ्यायला लागली, पण रेडिएशन सर्जरी, लंपेक्टोमी झाली, सर्जरी आणि त्याच्यानंतर रेडिएशन घेतलं आणि आता अजूनही मी ओरल मेडिसिन्सवर आहे, जी 7 वर्ष घ्यायची असतात.
हं. हं, हं.
त्यानंतरच माझा बिझनेस सगळा वाढला. त्यानंतरच मला कळलं की मला हाच व्यवसाय करायचा आहे.
हं.
त्यानंतरच मला ती उर्मी वाटली की मला हे करायचं आहे. मला उमगलं, अनेकांना उशिरा उमगतं तसं मला ते उशिरा उमगलं की मला हेच करायचं आहे. त्यामुळे मी त्या आजारातला मी खरं तर एका अर्थाने आभारी आहे त्या आजाराची, की मला एक जग दुसरं दाखवलं, की मला असं त्या क्षणी वाटलं की संपलंय आता सगळं.
वाह!
कारण कॅन्सर या शब्दाची इतकी भीती असते आपल्याला, त्याची दरवेळेला आपल्याला किती तो कमी आहे जास्त आहे आपल्याला ह्याची काही माहिती नसते.
हं.
ब्रेस्ट कॅन्सरमध्येही अनेक प्रकार आहेत, आपल्याला तेही माहिती नसतं, आपल्याला एकच हे वाटतं कॅन्सर बरा होतो.
हो. हो.
कॅन्सर बरा जरी नाही झाला तरी कॅन्सर झालेल्या लोकांना खूप चांगलं आयुष्य मिळू शकतं, जे खूप पुढे जाईल.
अगदी खरं आहे.
अर्थात लवकर निदान आणि वेळेवर उपचार आणि योग्य उपचार.
हं. सायली, खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. तू आज आमच्या स्टुडिओत आली आणि इतका छान तुझा प्रवास आमच्यासमोर विस्तीर्ण पद्धतीने विशद केला, त्याबद्दल तुझे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
थांबायची वेळ झाली आहे, पण अर्थातच DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा सल्ला ऐकण्याची ही वेळ आहे आता.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन सिरियल सह्याद्री वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.